नमस्कार मंडळी, मी Rahul jangam आपले स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत श्री सत्यनारायण कथेचा तिसरा अध्याय, कथा साधुवाण्याची. सूत सांगतात, याविषयी आणखीन एक कथा सांगतो, ती ऐका. पूर्वी या पृथ्वीवर उल्कामुख नावाचा एक सार्वभौम राजा होता. तो जितेंद्रवान व सत्य बोलणारा होता, भक्तिमान व बुद्धिमान होता. तो देवळात जाऊन प्रत्येक दिवशी ब्राह्मणांना द्रव्य देऊन संतुष्ट करीत असे. त्याची पत्नी सुंदर व पतिव्रता होती. एकदा हा राजा स्त्रीसह नदीच्या तीरावर श्री सत्यनारायणचे व्रत करीत होता. त्यावेळी एक साधू नावाचा वाणी त्या ठिकाणी आला. साधू हा व्यापारी होता. व्यापारासाठी अन्य गावी निघालेला हा Sadhuvani नदीच्या तीरावर आला आणि त्यांनी पाहिलं की राजा कोणत्या तरी देवाचं व्रत करीत आहे, काहीतरी पूजा तो करीत आहे. असे पाहून Sadhuvani तिथेच थांबला आणि राजाजवळ गेला. राजाला नमस्कार करून तो बोलला, हे राजन, आपण हे अत्यंत आदराने काय करीत आहात? कृपा करून मला सांगा. तेव्हा राजा म्हणाला की हे Sadhuvani, मी हे श्रीहरी जगतपिता श्री सत्यनारायणांचे व्रत करीत आहे. याच्याच कृपाप्रसादाने मला धनधान्य आदी वस्तूंचा लाभ झालेला आहे. धनप्राप्तीसाठी आणि दुःखातून मुक्त होण्यासाठी श्री सत्यनारायणाचे व्रत करतात. हे ऐकून Sadhuvani आदराने म्हणाला, महाराज, हे व्रत मला देखील सांगा, कसे करावे ते मला समजावून सांगा. जसे सांगाल तसेच मी करेन. मला देखील संतती नाही, ती या व्रतामुळे नक्कीच होईल असं मला वाटतं. तेव्हा जे आहे साधुवाण्याने राजाकडून पूजेची सर्व विधान समजून घेतले, व्रत कसे करावे ते सर्व समजून घेतले आणि तो आपल्या घरी आला. त्याने श्री सत्यनारायण प्रभूंना नवस केला की ज्यावेळी मला संतती प्राप्त होईल त्यावेळी मी श्री सत्यनारायणचे व्रत करेल. आणि हा केलेला नवस त्याने आपल्या पत्नीला सांगितला. त्याची पत्नी म्हणजेच lilavati. lilavati ला त्याने सांगितलं की आपल्याला जेव्हा कधीही संतती प्राप्त होईल तेव्हा आपण श्री सत्यनारायणचे व्रत करूया. पुढे काही काळ गेला. श्री सत्यनारायणच्या कृपाप्रसादाने lilavati गर्भवती राहिली व 10वा महिना सुरू होताच तिला एक कन्यारत्न प्राप्त झाले. ती कन्या जी आहे शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे दिवसेंदिवस वाढू लागली, म्हणून तिचे नाव त्यांनी कलावती असे ठेवले. कन्या मोठी होऊ लागली तेव्हा जे आहे lilavati ने साधुवाण्याला मधुरवाणीने प्रश्न विचारला, महाराज, पूर्वी केलेला नवस आपण का करीत नाहीत? तेव्हा जे आहे Sadhuvani मुलीच्या लग्नाच्या वेळी आपण श्री सत्यनारायणचे व्रत करू असे सांगून त्याने भार्येचे समाधान केले आणि व्यापारासाठी अन्य गावी निघून गेला.
पुढे काय झाले, त्याची जी कन्या होती कलावती, ती गुणांनी व वयाने मोठी होऊ लागली. आपली कन्या लग्नयोग्य झालेली आहे असे पाहून साधुवाण्याने मित्रमंडळींसोबत विचारविमर्श केला आणि एका दूताला उत्तम वर शोधण्याकरिता आज्ञा केली. तो दूत आज्ञेप्रमाणे वर शोधण्यासाठी कांचन नावाच्या नगरात आला. एका वाण्याच्या मुलाला घेऊन तो परत आला आणि त्या वाण्याच्या मुलासोबत त्या साधुवानाने आपल्या मुलीचे कन्यादान करविले. परंतु दुर्दैवाने पूर्वी श्री सत्यनारायण प्रभूंना केलेला नवस तो विसरला. त्याच्यामुळे श्री सत्यनारायण प्रभू त्याच्यावर रागवले. पुढे हा Sadhuvani आपल्या श्रीमान जावयासह व्यापार करण्याकरिता गेला. ते दोघे चंद्रकेतू राजाच्या नगरामध्ये व्यापार करीत होते. व्यापार करीत असता काही काळ उत्तम गेला, परंतु सत्यनारायण प्रभूंच्या शापामुळे त्याला भयंकर दुःख प्राप्त होणार होते. ते बघा असे, एक दिवस काय झाले, रात्रीच्या समयी चंद्रकेतूच्या राजाच्या वाड्यामध्ये चोरी झाली आणि चोरलेले द्रव्य चोर घेऊन पळू लागले. पाठीमागून राजदूत येत आहेत असे त्या चोरांनी पाहिले आणि घाबरून चोरीचे सामान एका झोपडीच्या बाहेर टाकून दिले आणि चोर पळून गेले. पाठीमागून राजदूत आले आणि राजदूतांनी चोरीचे सामान पाहिले आणि त्या झोपडीमध्ये जाऊन पाहिले तर झोपडीमध्ये Sadhuvani आणि साधुवाण्याचा जावई. तेव्हा जे आहे त्या सैनिकांनी साधुवाण्याला आणि त्याच्या जावयालाच चोर म्हणून पकडले आणि धावत धावत राजासमोर आणले आणि राजाला म्हणाले, महाराज हे पहा, आपले द्रव्य नेलेले हे दोन चोर इथे आणलेले आहेत, आज्ञा करावी. तेव्हा राजानेही विशेष विचार न करता त्या दोघांना बंदिशाळेत टाकण्याची आज्ञा दिली. त्या दिली आम्ही चोर नाही, आम्ही चोर नाही असे ते पुन्हा पुन्हा म्हणत होते, परंतु सत्यदेवाच्या मायामुळे त्यांचे बोलणे कोणीच ऐकले नाही. उलट त्यांचे जेवढे काही द्रव्य होते, जे काही धन त्यांनी कमवले होते ते जप्त करून टाकले आणि त्या दोघांना किल्ल्याच्या कारागृहात नेऊन सोडले. इकडे साधुवाण्याच्या घरी देखील चोरांनी सर्व द्रव्य चोरून नेले. त्याची जी पत्नी होती lilavati आणि त्याची मुलगी म्हणजेच कलावती या दोघीही घरोघरी भिक्षा मागत फिरू लागल्या. त्यांचे दिवस खूप हालाकीचे झाले. त्यांच्याकडे खूप वाईट परिस्थिती आली. एक दिवस भुकेने व्याकुळ झालेली कलावती अशी एका ब्राह्मणाच्या घरी गेली आणि तिथे त्यांनी श्री सत्यनारायणचे पूजन चालू आहे असे पाहिले. त्याच्यामुळे ते तिथेच थांबली आणि त्यांनी श्री सत्यनारायण प्रभूंना नमस्कार केला आणि तीर्थप्रसाद घेतला आणि पूजेबद्दल माहिती घेऊन ती आपल्या घरी आली. त्यावेळी तिला घरी येण्यास रात्र झालेली, त्याच्यामुळे तिच्या आईने तिला मधुर वाणीने प्रश्न विचारला की हे मुली, तू इतकी रात्र होईपर्यंत कुठे होतीस? तुझ्या मनामध्ये काय विचार चालू आहे? तेव्हा कलावती म्हणाली, हे आई, मी एका ब्राह्मणाच्या घरी गेली होती आणि तिथे मी सर्व इच्छा पूर्ण करणारे अशी श्री सत्यनारायणचे व्रत ऐकले. तेव्हा लीलावतीला पूर्वी केलेला नवस आठवतो आणि त्या दोघी श्री सत्यनारायणचे व्रत करायला सुरुवात करतात. श्री सत्यनारायण प्रभूंना प्रार्थना करतात की हे श्री सत्यनारायण प्रभू, माझ्या पती व जावयाचे अपराध माफ कर. lilavati अशी म्हणते की माझ्या पती व जावयाचे अपराध माफ कर. त्या दोघांनी तर तो अपराध केला नव्हता, परंतु संपूर्ण दुनियेसाठी ते दोघंच चोर होते. त्याच्यामुळे लीलावतीने देवाला प्रार्थना केली की हे देवा, माझ्या पती व जावयाचे अपराध माफ कर आणि त्यांना लवकर सुखरूप घरी येऊ देत. असं बोलून लीलावतीने श्री सत्यनारायण प्रभूंना पुन्हा पुन्हा नमस्कार केला. तेव्हा श्री सत्यनारायण प्रभूंनी चंद्रकेतू राजाच्या स्वप्नात जाऊन सांगितले की हे नृपश्रेष्ठा, जे दोन वाणी तू बंदिशाळेत टाकले आहेस त्यांना सकाळी सोडून दे, तसेच त्यांचे सर्व द्रव्य देखील त्यांना पुन्हा परत देऊन टाक. असे जर तू न करशील तर तुझ्या धनधान्य आदी वस्तूंचा मी नाश करेल. असे सांगून श्री सत्यनारायण प्रभू चंद्रकेतूच्या स्वप्नामधून गुप्त झाले. चंद्रकेतू राजा उठला. सकाळचे स्वप्न खरे असते असे समजून तो सकाळी उठला आणि सभेमध्ये विचारविमर्श करून त्या दोन्ही वाण्यांना समोर आणविले. तेव्हा ते दोन वाणी कारागृहातून सभागृहामध्ये आले. त्यावेळी शिक्षेच्या भीतीपोटी त्या दोघांनी काहीच भाषण केले नाही. परंतु चंद्रकेतू राजा म्हणाला, तुमच्या देवयोगामुळे तुम्हाला भयंकर दुःख प्राप्त झाले आहे, परंतु आता घाबरायचे काही कारण नाही, तुम्ही आपल्या घरी जा. असे म्हणून त्यांना क्षौरकर्म मंगल स्नान करविले. तसेच त्यांचे द्रव्य त्यांना दुप्पट करून परत दिले आणि चंद्रकेतू राजा म्हणाला, Sadhuvani, आता तुम्ही आपल्या घरी जा. हरे नमः हरे नमः. इति श्री स्कंद पुराणातील रेवाखंडातील श्री सत्यनारायण कथेचा तृतीय अध्याय. बोला पुंडलीक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.